हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. यावर्षी मकर संक्रांत दोन हजार पंचवीस ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे बऱ्याच महिलांना खूप सारे प्रश्न पडलेले आहेत. पहिले आपण जाणून घेऊया आधी मकर संक्रांत विषयी सर्व माहिती. मकर संक्रांती मातेने यावर्षी पिवळा रंग परिधान केला आहे, त्यामुळे मी हा लाईव्ह व्हिडिओ घेत आहे.
नमस्कार, मकर संक्रांतीविषयी माहिती सांगणार आहे मी आज. मकर संक्रांत ही कशावरती आलेली आहे, मकर संक्रांतीने कोणता रंग परिधान केलेला आहे, आपल्याला काय वर्ज्य करायचे आहे किंवा महिलांच्या मनामध्ये जे प्रश्न आलेले आहे, व्हिडिओच्या खाली बरेच महिला प्रश्न विचारत असतात, तर त्यांचे आज उत्तरं देणार आहेत. तुम्हालाही काही प्रश्न असतील मकर संक्रांतीविषयी तर तुम्ही विचारू शकतात. बरेच लोकांना जॉईन होऊ द्या, मग आपण सुरुवात करू. इंग्रजी महिन्यातील हा आपला पहिला सण असतो. जसं नवीन वर्ष, नवीन वर्षातला हा पहिला सण असतो. नवीन वर्ष आपलं मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला जरी सुरू होत असलं तरीही इंग्रजी वर्ष हे आपल्याला खूप महत्त्वाचे आहे. कारण आपली जन्मतारीख, आपला दाखला किंवा इतर जे सरकारी कागदपत्र असतात त्या सर्वांवरती आपल्याला इंग्रजी वर्षानुसारच तारीख लिहिले लिहायची असते. त्यामुळे आपल्याला इंग्रजी वर्ष तितकेच महत्त्वाचे आहे आणि त्यात हा येणारा आपला पहिला सण आहे, नवीन वर्षाचा नवीन पहिला सण.
मकर संक्रांतीला आपण तीळ वाटप करतो. सुरुवात इथूनच होते की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, माझे तीळ सांडू नको व माझ्याशी भांडू नको. हे ऐकल्यावरच आपली मकर संक्रांतीची सुरुवात होत असते. तर मकर संक्रांत ही आपली दोन हजार पंचवीसची चौदा जानेवारी मंगळवारी येत आहे. ही मकर संक्रांती कधी पंधरा जानेवारीला असू शकते तर कधी चौदा जाने जानेवारीला येते, पण यावर्षी मकर संक्रांती ही मंगळवारी चौदा जानेवारी या दिवशी आलेली आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ हा नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. हा पुण्यकाळ आहे. आणि मकर संक्रांतीमध्ये राहू काळ आहे. राहू काळ हा तीन वाजून तीनपासून ते साडेचार वाजेपर्यंत आहे. तर या राहू काळामध्ये कोणीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू नका. राहू काळामध्ये केलेले कार्य हे बरेच असे कार्य असतात की जे आपल्याला राहू काळामध्ये करायचे नसतात. त्यामुळे आपण हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो या राहू काळामध्ये करायचा नाही आहे. तीन वाजून तीन पासून ते साडेचार वाजेपर्यंत. ज्यावेळेस सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणजेच जे संक्रमण होतं हे दरवर्ष दर महिन्याला सूर्य हा वेगवेगळ्या राशीमध्ये प्रवेश करत असतो. ज्यावेळेस सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. हा अतिशय पवित्र असा वेळ असते, म्हणून त्याला आपण हा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा उत्तर दिशेच्या बाजूला जास्त सरकत जातो, हळूहळू सरकत जातो, तिळा तिळाने सरकत जातो. म्हणून मकर संक्रांतीपासून शुभ शुभ कार्यांना सुरुवात केली जाते. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला मकर संक्रांतीचा त्योहार म्हणजे सण साजरा केला जातो.
मकर संक्रांतीचा ज्यावेळेस हा बदलाव सुरू होतो त्यावेळेस मकर संक्रांतीच्या वातावरणामध्ये बदल होतो. ज्यावेळेस सूर्य उत्तर दिशेच्या साईडला थोडा थोडा वळतो त्यावेळेस अग्नितत्व सुरू होण्यास मदत होते. मग त्यानंतर उत्तरायणाला सूर्याच्या उत्तरायणा उत्तरायणाला सुरुवात होत असते आणि त्यावेळेस अग्नितत्वाचे प्रमाण वाढत असते. त्यामुळे घरा वातावरणामध्ये खूप उष्णतेचे प्रमाण वाढते आणि आपल्या उन्हाळ्याला सुरुवात होत असते. पूर्ण व्हिडिओमध्ये आपण पुढे संपूर्ण माहिती घेणार आहोत. मकर संक्रांती कशावर आलेली आहे, मकर संक्रांतीने कोणते वस्त्र धारण केलेले आहे, मकर संक्रांतीचे पुण्यफळ कोणते, मकर संक्रांतीमध्ये कोणत्या वस्तू महाग होणार आहेत आणि बरंच काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि बऱ्याच महिलांच्या मनामध्ये जे आलेले जे प्रश्न आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत.